फोटोमधील या अभिनेत्रीला ओळखलत का? ही अभिनेत्री कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे का? फोटोमधील या लहान मुलीने तिच्या सहज व सुंदर अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मालिका, चित्रपट या माध्यमातून ही अभिनेत्री घराघरात पोहोचली. या अभिनेत्रीचं नाव आहे prarthana behere. घारे डोळे, सौंदर्य आणि अनोखा हास्य या सगळ्यामुळेच प्रार्थनाने अनेकांची मनं जिंकली. प्रार्थना नेहमीच वेगवेगळ्या भूमिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत असते. तर माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतील नेहा ही तिची भूमिका विशेष गाजली होती. पत्रकारितेची पार्श्वभूमी असलेल्या प्रार्थनाने हिंदी मालिकांपासून तिचा अभिनयाचा प्रवास सुरू केला. त्यानंतर मराठी चित्रपट आणि मालिका या माध्यमातून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. शिवाय अभिनयाव्यतिरिक्त प्रार्थनाला प्राण्यांची विशेष आवड असलेली पाहायला मिळते. तिला प्राण्यांसाठी शेल्टर सुरू करण्याची इच्छा देखील तिने व्यक्त केली होती. प्रार्थना माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेनंतर फार कुठे पाहायला मिळाली नसल्याने आता प्रार्थना कोणत्या नवीन भूमिकेतून भेटायला येणार याची उत्सुकता तिच्या चाहत्यांमध्ये असलेली पाहायला मिळते. तुम्हाला प्रार्थनाचे हे लहानपणीचे फोटो कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.